नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, वित्त विभागानं दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये महत्त्वाच्या सुधारणा केल्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची सुधारणा आहे की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम सोळामध्ये रजेची जी कमाल मर्यादा ठरवून दिलेली आहे त्या संबंधामध्ये जी सुधारणा केली आहे त्याची आपण आज चर्चा करणार. पूर्वीचा जो महाराष्ट्र नागरी सेवा रजा एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम सोळाप्रमाणे कर्मचाऱ्याला विशिष्ट परिस्थिती वगळता जास्तीत जास्त रजेची मर्यादा पाच वर्ष ठरवून देण्यात आली होती. म्हणजे विशिष्ट परिस्थिती जर नसेल तर पाच वर्षापेक्षा अधिक काळ ची रजा मंजूर करता येत नव्हती. आता नियम सोळा म्हणजे काय, विशिष्ट परिस्थिती असेल तर अधिक रजा मंजूर करण्याच्या तरतूद नियमामध्ये होती. आता नियमात बदल काय केला आहे, नियम सोळा एक केला आहे. त्या नियम सोळा एकमध्ये असं म्हटलं आहे की कर्मचाऱ्याला पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी रजा मंजूर करता येणार नाही. म्हणजे जी तिकडे जी विशिष्ट परिस्थिती पूर्वीच्या नियमामध्ये ती ती तरतूद सोळा एकमध्ये दिसत नाही. पण महत्त्वाची जी तरतूद नव्याने करण्यात आलेली आहे नियम सोळा दोनमध्ये, आणि ती सोळा दोन ही अत्यंत महत्त्वाची सुधारणा आहे. काय सोळा दोनमधील नवीन तरतूद आहे? ती तरतूद अशी आहे की प्रकरणाची अपवादात्मक परिस्थिती विचारात घेऊन वित्त विभागाने अन्यथा निर्धारित केल्याखेरीज जे कर्मचारी स्वे स्वीय सेवेव्यतिरिक्त रजे किंवा रजेसह किंवा रजेशिवाय सलग पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अनुपस्थित राहतील त्या शासकीय कर्मचाऱ्याने सेवेचा राजीनामा दिला आहे असे मानण्यात येईल. थोडक्यात, जर एखादा कर्मचारी रजेसह किंवा रजेसह हा आधी म्हणजे स्वीयेतर सेवा जर डेप्युटेशनचा पिरियड वगळावा लागेल, पण तो रजा घेऊन आणि किंवा रजेशिवाय राहिलेला असा काळ, असा जर एकंदर पाच वर्षापेक्षा अधिक काळ जर तो अनुपस्थित राहिला तर त्या शासकीय कर्मचाऱ्याने सेवेचा राजीनामा दिला असं मानण्यात येणार आहे. अर्थात इथे मात्र एक तरतूद आहे, अपवादात्मक परिस्थिती जर प्रकरणामधली असतील आणि जर वित्त विभागानं काही इतर निर्णय केला म्हणजे तो राजीनामा समजू नये वगैरे असा जर निर्णय केला तर तो भाग वेगळा. पण अन्यथा सर्वसाधारण प्रकरणामध्ये कर्मचारी रजेसह किंवा रजेशिवाय पाच वर्षापेक्षा सेवेत अनुपस्थित राहिला तो तो राजीना त्याने राजीनामा दिला जाईल असे समजण्यात येणार आहे. अर्थात त्याला ही एक परंतु काय, आणि ते परंतु कसं आहे की ही तरतूद म्हणजे कर्मचारी अनुपस्थित राहिला तर तो राजीनामा दिला जाईल असं समजण्यात येईल, ही जी तरतूद आहे ही तरतूद विभागाने कार्यान्वय लागण्यापूर्वी त्या कर्मचाऱ्याला एक नोटीस द्यायची आणि त्या नोटिसीमध्ये अनुपस्थितीची कारणं काय आहेत हे स्पर स्पष्ट करण्याची संधी कर्मचाऱ्याला देणं आवश्यक आहे. अशी संधी दिल्याखेरीज कर्मचारी पाच वर्षापेक्षा अधिक काळ अनुपस्थित राहिला म्हणून त्याने राजीनामा दिला असं समजता येणार नाही. त्याला नोटीस दिली पाहिजे आणि नोटिसीमध्ये त्याची जी आपण म्हणतोय अनुपस्थितीची कारणं विचारणं, त्याच्यात तीस दिवसाची मुदत दिली पाहिजे, म्हणजे थर्टी डेज नोटीस त्याला दिली पाहिजे. आणि ही नोटीस कशी दिली पाहिजे, आर पी ए डीने किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे त्या कर्मचाऱ्याला सर्व केली पाहिजे आणि त्याच्याकडून तीस दिवसामध्ये निवेदन किंवा त्याला काय म्हणायचं आहे ते प्राप्त करून घ्यायचं आहे. अशा ही नोटीस दिल्यानंतरच त्यांनी दिलेली कारणं काही समाधानकारक नाही हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा तो राजीनामा दिला आहे असं समज नेऊन पुढील कार्यवाही विभागानं करायची आहे. आज ही सोळा दोनमधली जी तरतूद ज्याच्याविषयी मी आत्ता चर्चा केली ती तरतूद केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पूर्वीपासूनच आहे. किंबहुना त्या केंद्रशासीय कर्मचाऱ्यांच्या नियमातील तरतुदीनुसारच राज्य शासनाच्या रजा नियमामध्ये सुधारणा करावी अशा प्रकारची सूचना यशदामधील मोफत सल्ला कक्षाने केली होती आणि त्याचा पाठपुरावा देखील केला होता. असो, ही कर्मचाऱ्यां ही जी नवीन रजाच्या नियमामध्ये सुधारणा केलेली आहे त्यामुळे एवढं तरी आपल्याला म्हणता येईल की अनेक वर्ष जे काही जे काम कर्मचारी कामावर रजेसह किंवा रजेशिवाय अधिक काळ गैरहजर राहतात, म्हणजे पाच वर्षापेक्षा अधिक काळ गैरहजर राहतात, ही जी प्रवृत्ती आहे मग अधिक काळ गैरहजर राहण्याच्या त्या प्रवृत्तीस थोडाफार तरी आळा बसेल असं समजता येऊ शकेल. आणि अशा प्रकरणामध्ये नेमकी काय कार्यवाही करावी किंवा काय याची योग्य असं मार्गदर्शन कार्यालय प्रमुखांना मिळाल्यामुळे अशा प्रकरणात कार्यवाही देखील सुलभतेने केली जाईल अशी अपेक्षा करण्यास काही हरकत नाही. मित्रांनो, ही जी अधिसूचना मी ज्याच्यामधला सोळा दोनमधील चर्चा केली, ही जी पंच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसची जी अधिसूचना आहे ती मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केली आहे, ती आपण डाउनलोड करून घ्या. त्या ही नियम सोळामधील तरतुदीचा अभ्यास तर आपण करा, पण इतर नियमामध्ये देखील काय तरतुदी सुधारणा केल्या आहे याची आपण माहिती देखील करून घ्या. विशेष करून जे आस्थापना विभागात काम करणारे अधिकारी कर्मचारी असतील त्यांनी या हे जे नियमात बदल केले रजा नियमामध्ये त्याची नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी. शक्य असेल तर इतर सुधारणा ज्या केलेल्या आहेत त्याविषयी देखील मी एखादा छान लहानसा व्हिडिओ पुढील शक्य झालं तर निश्चित करेन. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.